श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. सर्वांचं श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि मला माहीत नाही हा ब्लॉग mini vlog होईल किंवा मोठा होईल, पण तुमचे प्रश्नच असे कॉमेडी आहेत की नाही, तर त्यांचे ना रिप्लाय मला द्यायचे आहेत, कारण का खूप वेळा ना तेच सारखे सारखे प्रश्न येतात आणि हे प्रश्न असे आहेत की कॉमेडी प्रश्न आहेत बरं का. तर या प्रश्नांना मला हसू पण येतं, मी विचारात पडते की असे प्रश्न कसं तुम्ही विचारू शकता. तर पहिला प्रश्न असा असतो की ताई तुझं लग्न झालंय का? काही जण बोलतात तुझं लग्न झालंय का? तर तुम्ही ताई पण बोलता आणि परत विचारता लग्न झालंय का. तर मी अशी कोणतीही अजूनपर्यंत व्हिडिओ काढलेली नाही की ज्यामध्ये माझा मंगलसूत्र नाही म्हणून. बिना मंगलसूत्राचे माझे एकही व्हिडिओ नाही. तर माझं लग्न झालेलं आहे आणि क्वचित कसं आहे, ड्रेसिंगमध्ये एखाद्या वेळेस मंगलसूत्र झाकला जातं, तर त्याच्यासाठी मी येथे कुंकूसुद्धा लावते आणि अशी एक पण व्हिडिओ नाही की त्याच्यामध्ये मी असं कुंकू वगैरे लावले नाही. तर का तुम्हाला समजण्यासाठी की बाबा माझं लग्न झालंय बरं का. आणि अजून एक प्रश्न असतो की म्हणजे हां, माझा स्वभाव वगैरे काही यांना आवडत असेल किंवा काही, त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धती वेगळी असते. आणि काही जणांचे प्रश्न असे असतात की दुसरा प्रश्न चला आपण घेऊया. <laughs> तर दुसरा प्रश्न असतो की ताई तुझे दात किती छान आहेत. तर ती एक आहेच की किती हसतेस, तुला काय असं वाटतं तुझं दात घासतेस, तर तो तशीच कॉमेडी झाली. आणि त्याच्यानंतर ना प्रश्न तर सर्वजणच विचारतात की तुझे दात किती छान आहेत. तर हो, मी कॉलगेटने घासते, तुम्ही कशाने घासता नक्की सांगा. तर काय नाही, देवाने आपल्याला जे काही अवयव दिलेत ना, खरंच आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला सर्व देवाने चांगलं दिलंय. ज्यांच्याकडं नाही त्यांच्याकडे बघितल्यानंतर मला तर खूप वाईट वाटतं. तर आपल्याला जे देवाने दिले ना ते स्वच्छ ठेवायचं काम आपलं आहे. त्यामुळे मी ब्रश करते, तुम्ही पण करा. हमारे टूथपेस्ट में नमक है. तुमच्या टूथपेस्टमध्ये नमक आहे की नाही सांगा मला कमेंटमध्ये बरं का. आणि ही ही व्हिडिओ खास कॉमेडी करून आहे बरं का, जास्त कोणी मनावर घेऊ नका, कारण का प्रश्नच तुमचे कॉमेडी आहेत, त्यामुळे मला उत्तर पण कॉमेडीमध्येच द्यायचे आहेत सर्वांना. आणि तिसरा प्रश्न आहे की म्हणजे स्टार्टिंगला तो प्रश्न मला जास्त यायचा आणि त्याच्यानंतर मग थोडा आता आत्ताच्या लेवलमध्ये जरा कमी आले, तरी पण एखादा प्रश्न करतोच की तुला काही कामं नाही का. तर दादांनो ताईंनो काही ताईच जास्त कमेंट करतात की तुला काही कामं नाही का. तर ताई तुला माहिती आहे घरामध्ये आपल्या कामं काय काय असतात. आणि राहिला विषय तर तुम्ही माझं घर बघितलात ना तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आहेच माझं घर मी कसा ठेवते काय, आणि कुठल्याही ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये तर तुम्हाला निदान कळत असेल की घर हिचं एवढं छान हिने ठेवलं आहे, म्हणजे घरात नक्की काम करत असणार, बरोबर की नाही. तर घरातलं कामं सर्व टापणटीप, आणि मला ना स्वच्छतेची खूप आवड आहे, तर मग घरातलं सर्व आवरल्याच्या नंतरच मी व्हिडिओ वगैरे काढते. तर असं काही कमेंट करू नका. आणि जो ही आम्हाला पेमेंट देताना यूट्यूब, तर आम्ही कामं केल्याशिवाय व्हिडिओ त्यावर टाकवल्याशिवाय आम्हाला तर यूट्यूब पेमेंट देऊ शकत नाही. तर हा पण आमचं एक कामच आहे. आपण व्यवस्थित सर्वांसोबत बोलणं याला पण काहीतरी रक्त बोलतात ना, आटवावंच लागतं ना, तसं आहे ते विषय. तर नाही, आम्ही सर्व कामं करून कामधंदे करून मग आमच्या व्हिडिओ वगैरे असतात. नाही आम्ही जर कामधंदे क केले नसते ना आणि जर मोबाईल घेऊन बसलो असतो ना तर आम्हाला चपलीने हाणलं असतं, सरळ आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगितले बरं का. तर ह्या कमेंट तुम्ही करताना विचार करा बरं का, आणि सिरियसली तर घेऊ नका. आणि दुसरं एक कमेंट की ताई तू म्हणजे एखाद्याला आवडत असेल स्वभाव वगैरे तर ती बोलतात की तुझी बहीण आहे का, तर नाही बरं का, मी एकटीच आहे, एकुलती एक आहे आणि तुमचे दाजी नशिबान आहेत की त्यांना मी भेटली. <laughs> तर आपण आता प्रश्न विचारू नका. आणि दुसरं म्हणजे लग्नाचं, ताई माझ्यासाठी मुलगी बघ, तर हा टॉपिक कॉमेडीच आहे बरं का. तर मी कायम बोलत असते की तुम्ही सेटल व्हा, सेटल झाल्यानंतर तुम्हाला मुलगी भेटेल, तुम्ही असाल सेटल तर तुम्हाला मुलगी भेटेल. आणि लग्नाच्या टॉपिकमध्ये मी तर कधी पडत नसते, राजकारण आणि लग्नाचा टॉपिक मी नाही पडत कधीच, खरं आहे बरं का. मला हे टॉपिकच आवडत नाही. तुमचं चांगलं झालं तर तुम्ही काय बोलणार नाही, तुमचं वाईट झालं तर शंभर टक्के माझ्या नावाने शिव्या. आणि असं असतं, त्यामुळे आपल्याला तर ह्या हे आपल्याला हे कामच आपल्याला आवडत नाही मेन गोष्ट. आता शेवटचा प्रश्न असा असणार आहे की तू मूर्ख आहेस, म्हणजे असतं म्हणजे आम्ही लाईव्ह वगैरे घेतो ना, तर म्हणजे त्यांची विचार करण्याची पद्धत की हां लाईव्ह घेणार आहे, लाईव्ह घेणारी नाही, सरळ सोप्या भाषेत म्हणजे हां ही वि तिचं काही चारित्र्य चांगलं नसते लाईव्ह घेणारी किंवा काय अशा कमेंट असतात. म्हणजे बोलताना त्यांची पद्धत नाही अशी असते की हां ह्यांना कामं नाही, हे मूर्ख आहेत म्हणून लाईव्ह घेतात, कामधंदे नाही यांना. तर तसं काही प्रश्न म्हणजे तुम्ही करताना त्यावेळेस खरंच विचार करा, कारण का आम्ही लाईव्ह हां ज्या तुम्ही बघता बाहेरच्या यू पी बिहारच्या लाईव्ह वगैरे, सरळ मी सांगते की त्यांच्या लाईव्हमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रीयन ज्या ताई आहेत त्यांच्या हां जी लाईव्ह तुम्हाला चुकीची वाटेल ना तिथं तुम्ही बिंदास कमेंट करू शकता. जी ताई जशी बोलते ना तिला तुम्ही तशा कमेंट करा. पण आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या ताई आहेत साध्या भोळ्या बिचाऱ्या, तर त्यांना अशा कमेंट करू नका, कारण का घरातलं काम करून मुलाबाळांचं आवरून त्यात स्वतःत काहीतरी टाईम भेटतं ना, तर त्या टाईममध्ये त्या व्हिडिओ वगैरे करत असतात, तर अशा कमेंट करू नका बरं का. आणि झाला विषय माझा, तर मी मूर्ख वगैरे नाही बरं का, मी खूप शहाणी आहे. मला जिथं मूर्ख मूर्खाने राह म्हणजे जिथं मूर्खपणाने राहायला लागतं ना तिथं मी मूर्खासारखीच वागते, कारण का काही वेळेस ना अशा गोष्टी आपल्या मूर्ख कुठं बनायचं, जिथे समोरचा व्यक्ती आपल्याला मूर्ख समजतं ना तिथं मूर्खच बनायचं, पण आपल्याला माहिती आहे आपण शहाणे आहोत की मूर्ख, त्यामुळे समोरच्या व्यक्तीचा मी तर विचार करत नसते. आणि खरंच लाईव्ह घेणारी प्रत्येक स्त्री चित्र विचित्र असते, तिचं चारित्र्य म्हणजे बेकार असते असं नाही, तर त्याच्या मागचा हाच कारण आहे की जी जी ताई लाईव्ह घेते ना, तर लाईव्ह घेतल्याने काय होतं माहिती आहे का, चॅनल आहे ना व्यवस्थित आपलं सबस्क्राईब टाईम वॉच एकदम फिगर मेंटेन असं बोलतात ना तसंच आहे बरं का ते. तर आपण जर व्हिडिओ काढायला आपल्याला टाईम नसेल किंवा काय तर एखाद्या वेळेस तुम्ही लाईव्ह घेतलीत ना तर तुमचं चॅनल व्यवस्थित ग्रोथमध्येच राहते, त्याच्यासाठी लाईव्ह वगैरे घ्यायचे असतं. आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज वगैरे झालेले नाहीत त्यांनी लाईव्ह नक्की घ्या. आणि शक्यतो जर तुम्हाला चांगलं पेमेंट वगैरे चांगलं फेमस व्हायचं असेल तर लाईव्हच्या नादी लागू नका. तुम्ही मस्तपैकी असे शॉर्ट व्हिडिओ वगैरे तुमची माहिती किंवा काही परिसर वगैरे तर ते ब्लॉगमध्ये अपलोड करा. तर ते ब्लॉगमध्ये म्हणजे दाखवा तुम्ही रेग्युलरचं रुटीन वगैरे, खूप छान जातात ब्लॉग. आम्ही तर लाईव्ह घेतल्या खरं, पण तुम्ही बघू शकता इथे ते दीड लाख सबस्क्रायबर झालेत पण व्ह्यू कमी. तर हा प्रश्न पड म्हणजे हा प्रॉब्लेम येतो बरं का चॅनलच्या, म्हणजे तुमचा ग्रोथ होत नाही. तर तुम्ही बघू शकता माझे दीड लाख सबस्क्रायबर आहेत पण मी कंटिन्यू लाईव्ह घेतली होती आणि लाईव्हचा फायदा आपल्याला नसतोय बरं का. तर लाईव्हचं मी फक्त एवढं सांगितलं की चॅनल मॉनिटाईजसाठी तुम्हाला जर चांगलं व्हायरल होऊन पैसे पेमेंट चांगला पाडायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट ब्लॉगपासून स्टार्टिंग करा. आणि चला तर मी आता ब्लॉग इथेच एंड करणार आहे आणि तुमच्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं भेटले असतील असं मला वाटतंय. आणि सर्वात एक आनंदाचं म्हणजे आणि बऱ्याच जणांच्या कमेंट असतील की ॲनिव्हर्सरी तुझी झाली, तुझ्या दोन ॲनिव्हर्सरी झाले तर व्हिडिओ, तर व्हिडिओ येणार आहेत, वेटिंग एडिटिंग वगैरे करायची अजून. आणि असं ॲनिव्हर्सरीला म्हणजे असं स्पेशल असं काही नाही, पण हा गिफ्ट स्पेशल आहे, त्यामुळे खूप हॅप्पी आहे मी, जे काय आपलं असेल तसं. आणि व्हिडिओ येतील माझ्या, ते पण ब्लॉग येतील, तर नक्की सपोर्ट करा जास्तीत जास्त श्वेताजीत ब्लॉगला सर्वांनी सपोर्ट करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आणखीन विचारू शकता, मी आणखीन असे ब्लॉग तयार करीन आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन बरं का. आणि आयुष्याबद्दल झालं तर काही प्रश्न पडतात काही वेळेस, मी काय शेअर करते माझे अनुभव, आणि माझे अनुभव तुम्हाला आवडत असतील आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये करा. आणि त्यांची जर उत्तर माझ्याकडे असतील तर मी नक्की तुमच्याकडं त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तर देईन, ताई असो किंवा दादा. फक्त एवढंच की माझ्या लाईव्हला माझ्या व्हिडिओना ज्यावेळेस फालतू कमेंट वगैरे येतात ना, मी डायरेक्ट ती I D block करते, कारण का ती व्यक्तींना सपोर्ट करणार नसते, पाय खेचणारे असते आणि आपल्याला ना पाय खेचणाऱ्या माणसांपासून चार पावलं नाही तर दहा पावलं लांब राहायचं असतं. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल सर्व ताईंना आणि यातून काही माहिती आणि मेन गोष्ट जे प्रश्न करणार होती ना कॉमेडी प्रश्न, हसू की रडू असे प्रश्न होते की नाही, तर त्यांना मी आज छान असे रिप्लाय दिलेले आहेत असं मला वाटते. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक डन करा आणि माझी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. Okay, bye.